अंकशास्त्रानुसार ज्या लोकांची जन्मतारीख 8, 17 किंवा 26 आहे या लोकांचा mulank 8 असतो. 8 ही संख्या जगातून बाहेर पडणाऱ्या आणि अध्यात्माकडे खोलवर आकर्षित होणाऱ्या प्रत्येक गोष्टीचे प्रतिनिधित्व करत असते. सर्वात क्रूर ग्रह शनी याच्या अधिपत्याखाली असल्याने ही संख्या इतर संख्यांपेक्षा कठीण परिस्थितींना तोंड देण्यास अधिक प्रवृत्त असते. कर्माचा ग्रह म्हणूनही ओळखला जाणारा शनी तुम्हाला सर्व सुख आणि संपत्ती देईल जर तुम्ही त्याची सेवा केली तर, परंतु तो तुम्हाला त्रास देखील देऊ शकतो. हे सर्व तुमच्या सद्गुण आणि कर्मावर अवलंबून असतं. शनिग्रहाच्या प्रभावाखाली 8 ही संख्या अंकशास्त्रात सर्वात प्रभावशाली संख्या आहे आणि तिला खूप महत्त्व देखील आहे. 8चा आकार अनंत राशीसारखा असल्याने असे दर्शवले जाऊ शकते की या संख्येखाली येणारी व्यक्ती अनंत उंची गाठेल आणि त्याच्या कठोर परिश्रमाने त्याला प्रचंड यश मिळण्याची संधी मिळेल. 8 ही संख्या एखाद्या व्यक्तीच्या भौतिकवादी आणि आध्यात्मिक पैलूंमधील संतुलन घटक मानली जाते. या संख्येचे मुख्य लक्ष्य जीवनाच्या प्रत्येक स्तरावर यश मिळवणं आणि महत्त्वाकांक्षी असणं आहे. जीवनातील घटनांमध्ये शक्ती आणि अधिकार मिळवणं हे या संख्येचे मुख्य कार्य आहे, परंतु ते उदारतेला देखील उत्तेजन देते. शारीरिकदृष्ट्या या संख्येतील व्यक्ती सहसा मध्यम उंचीच्या असतात. त्यांचे कपाळ अरुंद आणि डोळे लहान असतात. त्यांचे केस बहुधा काळे किंवा तपकिरी असतात. 8 मुलांकाचे व्यक्ती सहजपणे विचलित होतात. यांना सर्व लक्ष आणि एकाग्रता फक्त एकाच प्रकल्पावर केंद्रित करणं खूप कठीण असतं. या व्यक्ती प्राधान्यक्रमाबद्दल गोंधळलेल्या असतात. कोणतेही कार्य पूर्ण करण्यासाठी यांचा दृढ निश्चय आणि समर्पण असणं खूप आवश्यक असतं. अंकशास्त्र क्रमांक 8 अंतर्गत येणारे लोक उत्कृष्ट प्रशासक असतात. यांच्यासाठी व्यवसाय करणं हे खूप सोपं आणि योग्य काम असतं. यांना साहस आवडतं आणि जेव्हा एखादी गोष्ट आव्हान देते तेव्हा त्यांना एक रोमांचक अनुभव येतो. 8 मुलांकाच्या लोकांचे व्यक्तिमत्व विनोदी असतं आणि ते एक अद्भुत संगत असतात. ते खूप जुळवून घेणारे आणि कर्तृत्ववान असतात. शनी हा न्यायाचा ग्रह आहे. तो मेहनती लोकांना मोठं यश देतो, पण आळस आणि चुकीच्या मार्गाने जाणाऱ्यांना कठोर धडाही शिकवतो. त्यामुळे mulank 8 असलेल्या लोकांना संघर्ष आणि परिश्रम हे जणू त्यांच्या जीवनाचा एक भागच असतो. पण एका ठराविक टप्प्यानंतर त्यांना मोठं यशही मिळतं.
mulank 8चे लोक स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवणारे असतात. ते कोणत्याही क्षेत्रात असो, यश मिळवण्यासाठी ते दिवस रात्र झटत असतात. हे लोक नेहमी विचारपूर्वक निर्णय घेतात. त्यांना गप्पा टप्पा आणि फाजील बोलणं अजिबात आवडत नाही. त्यांचा स्वभाव गंभीर आणि जबाबदारीने भरलेला असतो. या लोकांना लहानपणी किंवा सुरुवातीच्या काळात संघर्ष करावा लागतो, पण मोठ्या मेहनतीनंतर त्यांना जबरदस्त यशही मिळतं. ही माणसं बाहेरून खूप मजबूत आणि कणखर दिसतात, पण आतून ते खूप भावनिक असतात. त्यांना चुकीच्या व्यक्तींकडून धोका मिळण्याची दाट शक्यताही असते. या लोकांना पैसा उशिराने मिळतो, पण जेव्हा मिळतो तेव्हा मोठ्या प्रमाणात मिळतो. त्यांना मोठमोठ्या क्षेत्रांमध्ये यश मिळतं, जसं की राजकारण, व्यवसाय, न्यायसंस्था आणि वकिली, आर्किटेक्चर आणि बांधकाम क्षेत्र, बँकिंग आणि फायनान्स सेक्टर, मोठमोठ्या कंपन्यांचे CEO किंवा लीडरशिपचे रोल्स वगैरे. शनिग्रहाचा प्रभाव असल्याने mulank 8च्या लोकांनी आपल्या कर्मावर जास्त लक्ष द्यावं. शॉर्टकट किंवा चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याचा प्रयत्न केल्यास मोठे नुकसान होऊ शकते. धैर्य, संयम आणि सातत्य ठेवल्यास हे लोक आयुष्यात कोट्याधीश बनू शकतात. चुकूनही आळस करू नका. शनी हा आळशी लोकांना शिक्षा करतो. फक्त पैसा पैसाही करू नका, नातेसंबंधही जपा, नाहीतर एकटेपणा येऊ शकतो. चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवू नका, कारण mulank 8 असलेल्यांना विश्वासघाताचा धोका अधिक असतो. स्वतःवरचा संयम सोडू नका, कारण तुमच्या मेहनतीचं फळ उशिरा मिळेल, पण ते नक्कीच मिळेल. 8 मुलांकाच्या व्यक्तींनी शनिवारच्या दिवशी शनिदेवाची पूजा करावी. ओम शम शैनेश्वराय नमः या मंत्राचा रोज 108 वेळा जप करावा. तसेच शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी द्यावं आणि गरिबांना अन्नदान करावं. गडद निळ्या किंवा काळ्या रंगाच्या वस्त्रांचा वापर करावा. हनुमान चालिसा किंवा दशरथकृत शनी स्तोत्राचं पठण करावं. लोखंड, काळे वस्त्र किंवा तेल यांचे दान केल्याने शनीचा प्रभाव सौम्य होतो असं म्हणतात. mulank 8 हा संघर्षातून यश मिळवणाऱ्या लोकांचा असतो. तुमच्या मेहनतीला शनिग्रहाने आशीर्वाद दिल्यास तुमचे यश अटळ असते. फक्त संयम ठेवा आणि योग्य दिशेने मेहनत करत राहा, मग श्रीमंती आणि यश तुमच्या पायाशी असेल. tumcha mulank कोणता आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.